शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. उद्या अकरा मे दोन हजार चोवीस शनिवार उद्याच्या दरम्यान हवामान खात्याने राज्यातील बहुतांश भागांना विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह मोठ्या वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांचा यामध्ये समावेश होतो याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच लातूर, धाराशिव, बीड, हिंगोली, परभणी, नांदेडच्या परिसरामध्ये पाहायला मिळेल. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला उद्या रात्रीपर्यंत मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर या सर्वत्र परिसरामध्ये ढगांच्या गडगडाटासह विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार पाऊस उद्या आणि परवा दोन दिवस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात पहिलेस्ता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसराला देखील अतिवृष्टीचा इशारा, वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच विदर्भात पहिलेस्ता विदर्भाच्या अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. तर रात्री दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भाच्या बहुतांश भागांमध्ये होऊ शकतो असा अंदाज आहे. तर मित्रांनो, कोकण पट्ट्यात पाहायचे झाले तर कोकणाच्या बहुतांश भागात उद्या दिवसभर ढगाळ हवामान असेल, मात्र फार काही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. फक्त रात्रीच्या दरम्यान मात्र तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.